ठेकेदारांनो बघा, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनो बघा, अगर इतर खात्याच्या लोकांनी पण पहा. ही गाडी अडकली कोणामुळं? तर तुमच्यामुळं. तुम्ही भंगार विचाराचे तुम्ही लोक आणि तुमच्यामुळं या ठिकाणी असे मोठमोठे उंचवटे करून ठेवले. काहीतरी कारणासाठी खुदाई करायची आणि त्या ठिकाणी फूट 1.5 फूट उंचीची माती अगर दगडं धोंडं ठेवून जायचं. परिणामी असं रात्रीच्या वेळी हे प्रसंग घडतात. हा धामणी रोडवरील हसरा चौकामध्ये झालेला प्रकार आहे. आज ही गाडीचा चेंबर तिथं तटलेला आहे आणि गाडी अडकून राहिलेली आहे. हे नुकसान कोणाला विचारायचं? तुम्हाला तर विचारून उपयोग नाही, कारण तुम्ही तुमचं काम करून निघून गेलात. आपण गद्दारी करणारे अवलादच आहोत ना. तुम्हाला राग येईल माझ्या शब्दाचा, पण का का चूक करता? दुसऱ्याचा जीव धोक्यात घालायचा. हे बघा ना, यांची गाडी अडकली. आता ती गाडी ओढून काढली आणि ओढून काढत असताना काढल्यानंतर बघितलं तर हा प्रकार दिसून येतोय की तुम्ही मोठ्या प्रमाणाचे उंचवटे ठेवले, एवढे दगड धोंडे तिथं ठेवून गेलात. अरे रस्त्यावर ठेवता, कोणाचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण? ही गद्दारी करण्यापूर्वी जरा तुमचा मेंदू बदला, तुमचे विचार बदला, थर्ड क्लास वागणं बदला आणि असे धोकादायक असे ठेवू नका, अशीच विनंती करतोय. धन्यवाद आणि धन्यवाद.